जर तुम्ही आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि ताज्या अपडेटसाठी बेल आयकॉनला क्लिक करा.
चिनावल वडगाव रस्त्यावरील पुलाची दुरावस्था गेल्या 8 ते 10 वर्षापासून फारच बिकट झाली असून हा पूल पुराच्या पाण्यामुळे मधूनच वाहून गेलेला असून रस्त्याचा संपर्क तुटलेला आहे. याबाबतचे निवेदन राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष विलास ताटे यांनी नुकतेच आमदार श्री चौधरी यांना दिले. या पुलावरून चिनावल वडगाव येथील शेतकरी व शेतमजूर दररोज शेकडोंच्या संख्येने ये जा करत असत, परंतु हा पूलच वाहून गेल्याने या ठिकाणचा संपर्क तुटलेला आहे. म्हणून चिनावल वडगाव येथील शेतकरी व शेतमजूर तसेच वाहन चालक पुलाच्या साईडने नदीतून जीवघेणा प्रवास करत आहे. या ठिकाणी खराब रस्त्यामुळे बऱ्याच वेळा रिक्षा पलटी होणे, मोटरसायकली स्लिप होणे असे छोटे मोठे अपघात सतत होत असतात. या पुलावरून अवजड वाहने बऱ्याच वर्षापासून बंद झालेले असून यामुळे शेतकऱ्यांचा तसेच शेतमालासाठी जाणारे येणारे ट्रक यांचे खूप नुकसान होत आहे. याबाबत आमदार खासदार यांनी या गंभीर प्रश्नाकडे लक्ष देऊन त्वरित या पुलाचे बांधकाम करून शेतकरी व शेतमजूर यांना न्याय मिळवून द्यावा अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष तसेच समाजसेवक विलास ताटे, तालुकाध्यक्ष किरण पाटील, राष्ट्रवादी पदवीधर रावेर व चिनावल वडगाव परिसरातील ग्रामस्थांनी केली. परिणामी वाहनधारकांना या पुलावरून मार्ग काढताना खूप त्रास सहन करावा लागत आहे. या पुलाच्या साईडने उतरत्या रस्त्याने मार्ग काढावा लागतो. इंडिया स्टिंगसाठी लक्ष्मण ठाकूर, रावेर.
चिनावल वाघोदा आपला चिनावल वडगाव ह्या मुख्य रस्त्यावरील सुक्या नदीवरील हा मोठा एक पूल आहे आणि या जवळजवळ 10-12 वर्षापासून पडलेला आहे. याकडे लोकप्रतिनिधींनी पूर्णतः दुर्लक्ष केलेलं आहे. म्हणजे आमदार असोत, खासदार असोत किंवा स्थानिक पंचायत समिती किंवा जिल्हा परिषद सदस्य. चिनावल हे मोठं गाव आहे आणि शेतीचं केंद्रबिंदू असल्यामुळे या गावातील शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणामध्ये मजुरांची गरज पडते आणि या पोटाची खळगी भरण्यासाठी वडगाव या गावाहून जवळजवळ दररोज 200-150 लोक हे पोट भरण्यासाठी येतात आणि ते लोक काही वाहनाने येतात, काही खाजगी ट्रॅक्टर किंवा रिक्षाने येतात आणि या पुलावरतून तुटलेला असल्यामुळे त्यांना खूप जाण्या येण्याच्यासाठी जीव धोक्यात घालून जावं लागते. शेतकऱ्यांना आपलं पीक व्यवस्थापन करण्यासाठी किंवा मजूर पिकाला हे करण्यासाठी मोठ्या प्रमाणात वडगाव या गावातून मजूर आणावे लागतात आणि या लोकांना या पावसाळ्यामध्ये मजूर जवळजवळ 6 ते 8 किलोमीटरचा फेऱ्याकन चिनावलून वाघोदा, वाघोद्याहून मग वडगाव आणि मग परत तसं वाघोदा आणि मग चिनावल असं अंतर गाठावं लागते. आणि याच्यामध्ये त्या शेतकऱ्यांचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये हा एक प्रकारे लॉसच धरला जातो. कारण कसं आहे, जे अंतर फक्त 1 किलोमीटरचं आहे ते या 7-8 किलोमीटरचं अंतर कापून म्हणजे त्या शेतकऱ्याला तो जो रोज आहे तो देणंही परवडत नाही आणि त्या कामगाराचा जीवसुद्धा खूप मोठ्या प्रमाणात धोक्यात पडलेला असतो. आणि याच्यामुळे जवळजवळ
की हे पूल आहे की नाही ताबडतोब म्हटलं चांगलं व्हायला पाहिजे, का बरं आम्ही शेतामध्ये जाता त्याच्यामुळे आम्हाला तकलीफ होते. हां, रिक्षा भाडा काही गाडी घोडी येते ते जाऊ शकत नाही, त्याच्यामुळे आम्ही मजूर लोक आहे, आम्हाला त्रास होतो जायला. एवढं दुरुस्त करा तुम्ही, हे पूल लवकरात लवकर बांधा तुम्ही, एवढं माझं म्हणणं आहे म्हटलं.